भाजप नेत्या चित्रा वाघ यांच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला कार्यकर्त्यांनी जोडे मारो आंदोलन केले. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्याबाबत ट्विट केलं होतं. त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी चित्रा वाघ यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध व्यक्त केलाय. चित्रा वाघ यांना ज्यांनी मोठं केलं, ज्यांचे मीठ त्यांनी खाल्लं त्यांनाच त्या विसरल्या आहेत आणि त्यामुळे अशी वक्तव्य आणि ट्विट चित्रा वाघ करतायत अशी प्रतिक्रिया आंदोलक आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षा वर्षा निकम यांनी केली आहे.
आज आम्ही चित्रा वाघ यांनी जे पवार माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विरोधात यांच्या बाबतीत जे ट्विट केलं आणि ज्या पद्धतीचं चित्र दाखवून त्यांनी ट्विट केलं ते अतिशय अतिशय निंदनीय आहे. ज्या ताटात खाल्लं, ज्याचं मीठ खाल्लं त्यालाच त्या बेईमान झालेल्या दिसत आहे. त्यांनी आपल्या वैयक्तिक फायदा पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना मोठं केलं, त्याचा वैयक्तिक फायदा घेऊन त्या महाराष्ट्रात नेत्या बनण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना कुठेतरी वाटत आहे की पवारसाहेबांच्या विरोधात मी बोलले तर कदाचित भाजप मला काही खूप मोठं देईल, या भावनेतून त्यांनी मानसिक संतुलन जावं अशा पद्धतीनं ट्विट केलं आणि त्या ट्विटचं आज आम्ही जोडेमार आंदोलन केलं. चित्राताईंना तर सगळं महाराष्ट्र विचित्राताई म्हणतात आहे, पण मी सांगते चित्राताई तुम्ही जिथं खाता तिथंच बेईमान होता. याच्यासाठी मी भाजपलाही सावधान करते, ह्या कोणाच्याच नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही आमच्या नेत्याबद्दल बोलाल तर आम्ही यवतमाळ जिल्हा तुम्हाला मागचा पत्रकार परिषदचा अनुभव आला, पण अशा पद्धतीने कराल तर तुम्हाला यवतमाळात पाऊल ठेवू देणार नाही. आणि मी तुमचा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आणि समस्त महिलांच्या वतीनं आणि सर्व निष्ठावान कार्यकर्त्याच्या वतीनं मी आपला निषेध करते.